आई पण साजरं करायला एका मातृदिवसाची गरज नाही. शिवा मालिकेतल्या सीताई म्हणजे मीरा वेलणकरने आपल्या आईपणाचे आणि सेटवर आशूच्या आईची भूमिका निभावताना असं काय झालं की तिला रडू आले, त्याचे किस्से त्यांनी यावेळी सांगितले आहेत. जोपर्यंत मी आई झाले नव्हते तोपर्यंत माझं पूर्ण लक्ष माझ्या करिअरवर होतं. मी ॲडव्हर्टायझिंग क्षेत्रात काम करत होते. म्हणतात ना, आई झाल्यावर आयुष्य बदलून जातं, तर त्या वाक्याचा अर्थ नाही कळायचा. असं वाटायचं की बाळ झाल्यावर काही महिन्यांसाठी वेळ आणि लक्ष बाळावर राहील आणि मग काही महिन्यानंतर सर्व पहिल्यासारखं होईल. पण आई झाल्यावर लक्षात आलं की माझ्यामध्ये आपणहून बदल होत आहेत. ते लहान बाळ तुमचं सर्व लक्ष आपल्याकडे केंद्रित करून घेतं. आई पण शिकावं नाही लागत, ते तुमच्यामध्ये आपसूक येतं. माझा मुलगा जन्माला आला तेव्हा सुरुवातीचे काही दिवस माझ्या डोक्यात हाच विचार चालू असायचा की त्यांनी खाल्लं असेल का, त्याची अंघोळ झाली का, त्याला आता भूक लागली असेल का. या सर्वांमध्ये मी विसरून जायचे की माझी विश्रांती झाली आहे की नाही. आणि आणि हे सगळं फक्त आई पण अनुभवल्यावरच होऊ शकतं. कुठलीही गोष्ट असो ती अभ्यासपूर्वक करायची अशी माझी पद्धत आहे. म्हणून मी गरोदर असताना प्रेग्नन्सी, पोस्ट प्रेग्नन्सी, मुलांचे संगोपन, मुलांचा विकास या सगळ्यांची खूप पुस्तकं वाचली होती, खूप माहिती होती. पण जेव्हा मी खऱ्या अर्थाने आई झाले तेव्हा कळलं की ती माहिती आहे, अनुभव नाही. शिवा मालिकेत मी आशूची आई आहे आणि त्याचं आणि माझं नातं खूप प्रेमळ आहे. माझा मुलगा फक्त बारा वर्षाचाच आहे. शिवा मालिकेच्या निमित्ताने मला कळले की मला पुढे जाऊन कसं वागायला हवं आणि कसं नाही. एक किस्सा तुम्हाला सांगावासा वाटतोय. एकदा तुम्ही आई झालात की तुमच्यात एक प्रेम भावना असते, मग ते ऑनस्क्रीन मुलगा असो किंवा खरा मुलगा. त्या दिवशी आम्ही एक सीन करत होतो जिथे आशू रात्रभर घरी आलेला नसतो आणि आई म्हणून मी अत्यंत काळजीत असते. मग अचानक तो घरी येतो, मी त्याला पाहते आणि रडायलाच लागते. तेव्हा माझ्या मनात हे चालू होतं की खऱ्या आयुष्यात जर माझा मुलगा घरी आला नाही तर मी काय करेन. त्या विचाराने शॉट देता देता माझे डोळे पाणावले. तो सीन करताना माझ्या मनाची खूप चलबिचल झाली, असा किस्सा त्यांनी यावेळी सांगितला होता. तेव्हा आशू आणि सीताईच्या नात्यातले हे गोड क्षण पाहायला विसरू नका. आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.